आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेनेच्या वतीने मतदारसंघातील महिलांसाठी भव्य भजन स्पर्धेचे आयोजन. गणेशोत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त शिवसेनेचा अनोखा उपक्रम. गणेशोत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त शिवसेनेच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी 9 सप्टेंबर रोजी भव्य भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह, सांगोला या ठिकाणी भजन स्पर्धा होणार आहे. सांगोला शहरातील प्रत्येक सहभागधारक महिला भजनी मंडळास आणि सांगोला विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक सहभागधारक महिला ग्रामीण भजनी मंडळास प्रोत्साहन बक्षीस देण्यात येणार आहे. भजन स्पर्धेसाठी 7 सप्टेंबरपूर्वी नाव नोंदणी करणे आवश्यक आहे, अशी माहिती या स्पर्धेचे आयोजक शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख तथा माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांनी दिली आहे. शिवसेनेच्या वतीने गणेशोत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी 9 सप्टेंबर रोजी भव्य भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत प्रथम बक्षीस 21,000, द्वितीय बक्षीस 15,000 रुपये, तृतीय बक्षीस 11,000 रुपये देण्यात येणार आहे. सांगोला शहरातील प्रत्येक सहभागधारक महिला भजनी मंडळास 1,500 रुपये प्रोत्साहन बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच सांगोला विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक सहभागधारक महिला ग्रामीण भजनी मंडळास 2,500 रुपये प्रोत्साहन बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धेचे नियम व अटी पुढीलप्रमाणे. भजनी मंडळातील सदस्य संख्या 7 ते 11पर्यंत असावी. प्रत्येक भजनी मंडळास गायनासाठी 15 मिनिटे वेळ राहील. भजनी मंडळातील सर्व सदस्यांना ड्रेस कोड आवश्यक. प्रत्येक मंडळाने आपापले साहित्य, वाद्य, वादक, साथीदार स्वतः जबाबदारीने आणावे. भजनी मंडळास फक्त गणपती किंवा गजानन महाराजाचा कोणताही एक अभंग गायास परवानगी असेल, पण राहिलेला एक अभंग, एक गवळण गात्यामधील गायन करणे बंधनकारक राहील. प्रत्येक भजनी मंडळातील वेगवेगळ्या महिला सदस्यांनी गायन करणे बंधनकारक राहील. भजन स्पर्धेसाठी नावनोंदणी 7 सप्टेंबरपूर्वी करणे आवश्यक आहे. नावनोंदणी करताना आपापल्या मंडळातील प्रत्येक सदस्याचे नाव, व्हॉट्सअप मोबाईल नंबर तसेच आधार कार्ड झेरॉक्स देणे बंधनकारक आहे. प्रत्येक सदस्याचा एकाच वेळी व एकच मंडळातील सहभाग नोंदवणे गरजेचे आहे. जर एकच सदस्य दोन मंडळात आढळून आला तर त्यांना दोन्ही मंडळांना बाद ठरवले जाईल व स्पर्धेतून बाहेर काढले जाईल. 9 सप्टेंबर रोजी भव्य महिला भजन स्पर्धे दिवशी सर्व महिला भजनी मंडळांनी सकाळी 9 वाजता स्पर्धेच्या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहणे आवश्यक आहे. या भजनी मंडळासाठी प्रत्येक भजनी मंडळाचे नाव नोंदणीनंतर टोकन नंबर दिला जाईल. याच टोकन नंबरप्रमाणे स्पर्धा सुरू होतील. जर एखादे महिला भजनी मंडळ त्याच्या दिलेल्या टोकन नंबरनुसार न हजर राहिल्यास पुढील मंडळास सादरीकरणाची अनुमती दिली जाईल. जे भजनी मंडळ वेळेत हजर राहणार नाही त्यांनी सर्वात शेवटी नंबर दिला जाईल व नावनोंदणीसाठी 9881517093 आणि 9823817494 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख तथा माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांनी केलं आहे. शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.